बाप्पा सकाळी गाई घेऊन गेले होते. मग अक्रूरानं विचार केला, देव आता गोकुळात नाही, आपण इथंच थांबावं. ओळखलं का? कृष्णाच्या मागे गायीच्या मागे कृष्णाची पाऊले, अक्रूरे घातले लोटांगण. भगवान कृष्णाची पावलं पुढे गायीची पावलं, म्हणजे देव आता उमराईत नाही, इथंच थांबायचं. सूर्य मावळला म्हणजे एकटा देव येईल गाय घेऊन, पठ्ठ्याला एकट्याला दर्शन होईल, हा उद्देश. गडबडा लोळे भूमीवरी ब्रह्मादिकासी दुर्लभ येथील माती उतरून हाती मुखे घाली वगैरे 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 मध्ये वेळ नाही आपल्याला. सूर्य मावळतीला आला महाराज. पद्धत काय होती देवाची? 12व्या वर्षात देवाचं पदार्पण आहे. छोटस घोंगड उजव्या खांद्यावर, आडवी काठी, त्याला असे हात लटकवलेले. पुढे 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 भगवान श्रीकृष्ण. इथून चित्र दिसेल तुम्हाला. सूर्य मावळतीला आला, सर्वात पुढे देव बाप्पा, त्यांच्या मागे गाईचा कळप येण्याची पद्धत होती आणि कळपाच्या मागे गोपाळांचं टोळकं. नेहमीची दररोजची पद्धत. येताना गाई गाई वासराच्या ओढीनं गाई येत होत्या ना, त्यांच्या खुरांना धूळ उडायची. ती धूळ भगवान श्रीकृष्णाच्या अंगावर येऊन बसायची. त्यामुळे सावळा श्रीकृष्ण धुळीनं पांढरा झाला. हे नीट डोळ्यापुढे चित्र आणा. आणि मावळत्या सूर्याच्या तांबड्या किरणात पिवळ्या दिसू लागला. आधी सावळा, धूळ न झाला पांढरा, सूर्य मावळतीला आला तर त्यात दिसतोय पिवळा. आणि ते चित्र पाहिलं, भुकेलेलं लेकरू मायकडे पळत जात तसे अक्रूरजी पळत निघाले. जेव्हा मिठी मारली देवाच्या पायाला, त्यामुळे झालं काय? देव थांबले, मागे गाई थांबल्या, त्याच्या मागे गोपाळ थांबले. हे चित्र डोळा पुढे आला. काही केल्या अक्रूरजी पाय सोडेना, गडबडा लोळे भूमीवरी. अरे बाबा पाय सोड, पाय सोड, पाय सोड, पण मिठीच मारली. त्यामुळे गायी थांबल्या, गोपाळाचं टोळकं थांबलं. त्या मुख्य गोपाळ होता पेंद्या. हे बोबड्या वाकड्या सुदाम्या भोवताल त्या गोपाळ पेंद्या. गोबड्यावाले कोण्या गावचं आहे हे? यापूर्वी आपल्या गावात आलं नाही कधी? नाही. परिचय नाही कोणाशी? नाही ना. मग परिचय नसताना हे असं का करतात?
असं का करत मला? काय हा मागतो सांग आम्हा. आपल्या गावात आला नाही. मग पहिला प्रश्न विचारला, पेंद्याशी पुसती. घाबरू नका, नुसतं लक्षात तर ठेवा, पाठ पाठ नंतर करा. केंद्याशी पुसती अवघे गडी जेव्हा, आणि कोण आरे बाबा आला येथे? मला माहित नाही बाबा, याचा परिचय नाही, पूर्वी कधी आला नाही. नाही ना, मग परिचय नसताना असं का करतो? आपल्या कानोबाच्या पाया का पडतो आणि काय हा मागतो सांगा आम्हा. आता यांना काय माहिती आपला देव बाप्पा कायमचा घेऊन जायला ह्या रथवाला आला. आणि जेव्हा आले गोकुळात, वाऱ्यासारखी वार्ता पसरली. एक दुसरीच्या दारात. बरं काय साहेब, झोपली का ग? काय तुला काही कळलं का? काय एक बाबा आला रथ घेऊन, हा आपल्या कृष्णाला घेऊन जायला आला म्हणे. ती म्हणायची, जाय झोप घरी. कृष्णाला घेऊन जायला आला, एवढं सोपं आहे का? नवऱ्याच्या लाता खाल्ल्या आपण, सासू सासऱ्याच्या शिव्या खाल्ल्या, तरी तीळभर प्रेम कृष्णावरच कमी होऊ दिलं नाही. तो आपल्या प्रेमाला सोडून जाणार आहे का? मलाही तसंच वाटत होतं ग, पण खात्रीची बातमी कळाली. तो घेऊन जायला आला नवल नाही, आपला देव जायला तयार झाला. काय म्हणते? हा, आणि कधी जाणार आहे? उद्या सूर्योदय झाल्यावर जातो भगवंत मथुरे, भगवंत मथुरेसी. वासर सोडली ना महाराज, गायीला पीत नाही. एवढा परिणाम जनावरावर. गाई चारा खात नाही, कोणी स्वयंपाक करीत नाही, कोणी कोणाशी बोलत नाही. आई साहेब, रात्र संपत आली. मा यशोदेला कळालं माझा लेक जाणार आहे कायमचा. पायशाकडे बसली. कृष्ण झोपून आहे, 12व्या वर्षात पदार्पण आहे, डोळे मिटलेले आहे आणि बिना चपलाचा गाई चारून आला होता, तळपाय गरम होते. माय बसली आणि ते तळपाय देवाचे आपल्या छातीला लावले. ते गरम गरम तळपाय छातीला लागल्यामुळे यशोदेच्या लक्षात आलं, मी सर्वांचा ऐकून माझा लेक हाकलला गाई मागन, बिना चपलाचा गाई चारतो, पाय गरम आहे. पाय गरम छातीला लावल्यामुळे यशोदेचं रडणं सुरू झालं. ते अश्रू पडले पावलावर, मग देव जागे झाले. मी तिथंच होतो म्हणून सांगते, बुवा, तुम्ही लक्षात ठेवा. सकाळी आई का रडतेस ग? बाळा, तू आज आम्हाला सोडून जाणार आहे.
हाय जा बाबा, तुझा दोष नाही, मीच फुटक्या नशिबाची. जिथे सुख मिळेल ना सुखानं राहा माझ्या राजा. मायची एवढीच अपेक्षा असते. इथे जेवढ्या मावल्या बसल्या ना त्यांच्या बाजूने बोलतो मी. एकाही आईची इच्छा नाही लेकानं सेवा करावी. इच्छा काय आहे? माझा दादा, माझा राजा, माझा लेक दिवसभर एकदा माझ्या डोळ्यानं दिसावा, या पलीकडे मायची इच्छा नसते. हे माय झाल्यावर कळतं. एवढीच इच्छा. पोट भरायच्या निमित्तानं तुम्हाला.